हा माणूस बरोबर नाहीये, त्या पद्धतीचं काम तुम्हाला उमाकांत करावं लागेल आणि त्याला उत्तर पण द्यावं लागेल. आणि म्हणून वेगवेगळ्या पुरोगामी शिक्षक आघाडीनी बाळाराम आणि आपल्या औरंगाबादचं कोण चंदू यांनी भरपूर अभ्यास केला, महाराष्ट्रामध्ये फिरून प्रयत्न करणार आहोत. पण ही आघाडी प्रभावित करेल तर पुढल्या वेळेला 2-3 आमदार महाराष्ट्रातले जे येतात पदवीधर आणि शिक्षकामध्ये ते शेका पक्षाचे असतील. या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे, काम दाखवा. हे झालं नाही म्हणून सांगा, हे मला करायचं आहे, तुमचा पाठिंबा आहे की नाही आपल्याला बोलायचं आहे. आणि म्हणून जे नागरीकरण होत आहे या देशामध्ये आता 62% नागरीकरण झालेलं आहे, ते आता 5 वर्षामध्ये जवळजवळ 70-80% पर्यंत जाणार आहे. त्याच्यामध्ये आपण कमी पडतो, तिथे आपण लक्ष देत नाहोत. त्याच्यावर आपल्याला बघायचे, ते कायदे समजून घेतले पाहिजेत, तिथले कायदे आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायला पाहिजेत. आपण त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला म्हात्रे आपण या ठिकाणी येत आहेत आणि म्हात्रे त्याच्यामध्ये अतुल म्हात्रे हे अभ्यासू आणि वेगळं नेतृत्व आपण पेण तालुक्यामध्ये तयार करतोय. ते
अतुल म्हात्रे आगे बढ़ो,
आणि
भावी आमदार अतुल म्हात्रे आगे बढ़ो.
मी लोक म्हणतात कोणी कसं करायचं, ज्या काठी तीच काठी नेऊन त्यांच्यावर उगारली तर काय होतंय करून दाखवायचं. पेणकरांना आम्ही सांगतो, ज्या पद्धतीचं काम केलेलं आहे, आज या अधिवेशनामध्ये पेणमधनं 3000 लोक आलेले आहेत. ज्या मतदारसंघातला आमदार पळून गेला, ज्या मतदारले सभापती पळून गेले, ज्या पद्धतीने हे सगळे नेते आपले पळून गेले, पण पेण मधल्या गोरगरीब आणि कष्टकरी जो माझा शेतकरी कार्यकर्ता आहे त्यांनी ताट मानानं आपला लाल बावटा पुन्हा या ठिकाणी. मी स्वतः फिरलो, माझी बायको फिरली, बायको ताट मानेनं आम्ही गावोगावी गेलो आणि कार्यकर्त्यांना संघटित केलं. अरे कठीण काम आहे ते सोपं करायचं हे जयंत पाटलाचं काम असतं. जे कठीण आहे तेच करण्यामध्ये आनंद वाटतो. आणि मी सांगतो, ज्या भावेने लोक म्हणतात संपलो आपण, कोण एखादा निर्णय नाही घेतला तर म्हणतात नाही आम्ही सोडून चाललो, ही भूमिका होणार नाहीये. आता तुम्हाला बाजूला व्हावं लागेल, पोराला पुढे आणा. जो बोलतो त्याचा पोरगा सेनेत, ज्याचा बोलतो तो कोणाचा असेल माझ्यासोबत बोलतो. तर ते आपल्याला थांबवायचं आहे आणि ते थांबवलं तर आपण निश्चितपणे वेगळ्या तऱ्हेची भूमिका आपण पेलू.